तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीकडे. अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भात मोठी अपडेट समोर येते. Air Inddiaचे CEO Campbell Wilson यांनी अपघातासंदर्भात एक निवेदन प्रसिद्ध केलंय. त्यात विमान किंवा इंजिनमध्ये कोणत्याही त्रुटी नव्हत्या असा दावा करण्यात आलाय. इंधनाची गुणवत्ता योग्य होती, टेक ऑफ सामान्य होतं असा दावा Air Inddiaच्या CEOनी केलाय. त्यामुळे इंधनाची गुणवत्ता योग्य होती असा त्यांचा दावा आहेच आणि त्याचबरोबरीनं टेक ऑफ सुद्धा सामान्य होतं अशा स्वरूपाचा दावा त्यांनी केलेला आहे. एक निवेदन त्यांनी प्रसिद्ध केलंय. विमान आणि इंजिनमध्ये कोणत्याही स्वरूपाच्या त्रुटी नव्हत्या असा दावा या निवेदनातून त्यांनी केलाय. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय नेमकं निवेदनामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे, कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे हा अपघात झाला असं म्हणण्यात आलंय?
बिलकुल अनेक मुद्दे यामध्ये सांगण्यात आलेले आहेत आणि विमानाचे इंजिन आणि त्याचबरोबर विमानाची यांत्रिक देखभाल या संदर्भामध्ये कोणतीही त्रुटी नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण देखभाल जे केलं जात होतं, मेंटेनन्स जो केला जात होता तो वेळेवर पूर्ण केला जात होता असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि इंधनाची गुणवत्ता जी होती ती योग्य पद्धतीने होती आणि टेक ऑफ सुद्धा नॉर्मल होतं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे दोन्ही वैमानिक होते त्यांनी सुद्धा वैद्यकीय आणि ब्रेथ अनालायझर या सर्व चाचण्या ज्या ते योग्य प्रकारे पूर्ण केल्या होत्या असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर बोईंगच्या संदर्भामध्ये तपासणी करण्यात आली होती ती सुद्धा योग्य आलेली होती असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण रिपोर्टमध्ये अजून कोणत्याही कारणाचे जे आहे ते निष्कर्ष जो आहे तो निघाला नाही, हे मात्र या चौकशीतून समोर आलेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे. तर सध्या जी माहिती समोर येते त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्यातून काही महत्त्वाचे मुद्दे आणि कुठल्याही त्रुटी विमानात नव्हत्या असंही नमूद केलं गेलंय.